महाराष्ट्रमध्ये कायदा सुव्यवस्थाच राहिलेला नाही असा आम्ही जो आरोप करतोय रोज, त्याचं प्रत्येक काल आपल्याला राज्याच्या गृहमंत्र्याच्या सहाव्या माळ्या मंत्रालयातल्या सहाव्या माळ्यावर एका अज्ञात महिलेने जाऊन त्यांच्या कार्यालयात तोडफोड केली, त्यांच्या नावाची पाटीसुद्धा त्या ठिकाणी फेकून काढली आणि ती अज्ञात महिला अजूनही बेपत्ता आहे. म्हणजे गृहमंत्र्याच्या कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी या पद्धतीची तोडफोड होत असेल तर महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यातल्या जनतासुद्धा किती असुरक्षित आहे, राज्यातला गृहमंत्रीच असुरक्षित आहे तर राज्यातली जनता असुरक्षित आहे, हे त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आपल्याला कालच आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून आता राज्याच्या सरकारने राज्यात सगळं आलबेल आहे कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल अशा पद्धतीचा आव आणू नये एवढा सल्ला आम्हाला राज्य सरकारला द्यायचा आहे.